खेलदरी तालुका चांदवड येथील वसंत शिवमान पारखे यांच्या मालकीच्या क्षेत्रात असलेल्या विहिरीमध्ये एक बिबट्या विहिरीमध्ये पडल्याची घटना भ्रमणध्वनीवरून चांदवड वन विभागास मिळाली असता उपवन संरक्षक उमेश वावरे, सहाय्यक वनरक्षक शिवाजी सहाने व चांदवड वनपरिक्षेत्र अधिकारी संजय वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली निफाड येथील वन विभागाचे वनपाल भगवान जाधव आणि त्यांची रेस्क्यू टीम आणि अधिकारी कर्मचारी तसेच वडनेर भैरव वनपाल अजय शिंदे, वनरक्षक वाल्मिक वरगळ, वनरक्षक वडनेर भैरव विजय टेकनार, वनरक्षक वडाळी भोई चंद्रकांत मार्गेपाड, वनरक्षक सुनील खंदारे, वनरक्षक SB Marshivane madam, वनरक्षक पारेगाव वाल्मिक वडगळ, वनसेवक वसंत देवरे, वनरक्षक जी. जी. पवार, वनसेवक भरत वाघ, वनसेवक निर्भावणे, वन विभागाचे वाहनचालक अशोक शिंदे आणि इतर कर्मचारी यांनी तात्काळ बिबट्याला विहिरीतून काढून उपचारासाठी हलवण्यात आलेला आहे आणि सदर कारवाईसाठी हलवण्यात आलेला आहे. सदर बिबट्या मादी जातीचा असून त्याचे वय अंदाजे 2 वर्ष असल्याचं वनविभाग कर्मचाऱ्यांनी सांगितलं आहे. NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.